विकास कामाच्या नावाखाली शासन स्तरावर जिल्हा परिषदेकडून ग्रामपंचायतींना अनेक कामे सांगितली जात आहेत, मात्र त्या कामाचा मोबदला जिल्हा परिषदेकडून दिला जात नाही. तसेच जलजीवन मिशनच्या कामासाठी जागा ग्रामपंचायतींनी दिल्या, मात्र जलजीवनचे पाणी गेल्या तीन वर्षांपासून कोणत्याच गावात पोहोचले नाही. त्यामुळं ग्रामस्थ संतापले आहेत. तसेच विहिरी, गोठे तयार असतानाही त्याचे बजेट दिलं जात नाही. पंधराव्या सोळाव्या वित्त आयोगाच्या पैशांवर अतिरिक्त कामाचा बोजा देखील ग्रामपंचायतीवर पडत असल्याने याशिवाय ग्रा अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळांचे वीज बिलं देखील ग्रामपंचायत अदा करत असल्याने लातूर तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदमध्ये निदर्शनं करून निवेदन देण्यात आलं आहे. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर उग्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. कॅमेरामॅन संदीप गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
ऑफलाईनला दाखवते आम्हाला, ऑनलाईनला काय दाखवते. सगळ्या सरपंचांनी कामं केले, त्याचे बिलाचं देयक होत नाही आणि प्रत्येक कामाचं जे काही दायित्व आहे तसं असेल तर आम्हाला स्थानिक लेवलला काम करताना एवढी अडचण येते, कारण प्रत्येक गोष्ट ग्रामपंचायतला चालवताना पंधराव्यावरच येऊन ठेवायला लागली.
आमचं एवढंच म्हणणं आहे सगळ्या सरपंचाच्या वतीनं ते आमदार धीरज देशमुख साहेब असतील, अमित देशमुख साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, यांच्या सूचनेनुसार हे सगळे इथं उपस्थित केलं पाहिजे. ते निवेदन आपल्याकडे देतोय. यदा कदाचित हा प्रश्न जर नाही जर सुटला तर आम्हाला वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. ही सगळ्या गोष्टी आपल्याला शासन दरबारी मांडाव्या लागतील. लवकरात लवकर पैसे उपलब्ध नाही आहेत. मनरेगाची कामं आहेत ते सुद्धा आपण शासनाकडे, त्याला तर काही निधीची अडचण नसायला पाहिजे, पण आता शासनाकडे आपण त्याचा पाठपुरावा करावा. परत आमच्या इथं लातूर तालुक्यामध्ये निळकंठ म्हणून एक गाव आहे.
मध्ये रेणापूर, लातूर आणि औसा आणि लातूर शहर मतदारसंघातील अठ्ठावीस गावच्या सरपंचांनी आज जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची विविध समस्या आहेत त्या संदर्भामध्ये भेट घेतली. त्याच्यामध्ये रोजगार हमी योजनेचा विषय असेल, जलजीवनचा विषय असेल, अंगणवाडी, शाळा, ग्रामीण भागातील रस्ते आणि काम करत असताना मजुराचे दोन वर्षापासूनचे काही पैसे राहिलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये या सगळ्या विषयाची चर्चा करून आम्ही आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित विलासरावजी देशमुख साहेब आणि धीरज दिला दिलीपरावजी धीरज देशमुख साहेब यांच्याकडे आमच्या समस्या मांडल्या. त्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही आपल्या सरपंचाने अगोदर मुख्य कार्य कार्य अधिकारी यांच्याकडे निवेदन द्या. आता अधिवेशनाचं काम सुरू आहे की जे जलजीवनचं काम पेंडिंग आहे, करोडो रुपये जलजीवनवर खर्च झाले. शासन म्हणतंय पंचावन्न लिटर पाणी शुद्ध नागरिकांना तर द्यायचंच आहे, जनावराला सुद्धा द्यायचं आहे, पण तीन वर्षामध्ये ते पाणी गावापर्यंत आलं नाही, ते पाणी रस्त्यामध्येच कुठं मुरतं आहे, याही समस्या आम्ही सांगितल्या. रोजगार हमी योजनेमध्ये गावाला गावामध्ये मागेल त्याला काम, आज दोन वर्षापासून ग्रामस्थांनी काम केले, त्यांचं मस्टर बंद आहे, त्यांनी काम करून दोन दोन वर्ष झालं, गाईचे गोटे मंजूर केले, सिंचन विहिरी मंजूर केल्या, रस्ते मंजूर केले आणि आज तेच काम झिरो बजेटमध्ये केले. मग जणू काय सगळे पैसे झिरो ह्याच्यामध्ये बजेटमध्ये केले आणि सगळे पैसे आमच्याकडे आता आज ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा परिषदचं लाईट बिल आम्हाला भरावं लागले, अंगणवाडीचं लाईट बिल आम्हाला भरावं लागले, पाणी पुरवठ्याचं बिल आम्हाला भरावं लागले, साधं ब्लिचिंग पावडरसुद्धा या जिल्हा प्रशासनाकडं नाही, अबेटिंगचं औषध त्यांच्याकडं नाही, फॉगिंगचं नाही, लंपीचं औषध त्यांच्याकडं नाही. पंधराव्या वित्त आयोगामधून खर्च करा म्हणून ते ते पत्र काढत आहेत. त्या संदर्भामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्ही अवगत केलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे आम्हाला कामं सांगायले, ग्रामपंचायतीनं आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे, कारण का गावाचा कणा हा शेवटचा भाग आहे, आम्ही ते कामं करायचे सांगायचे असते तर तुम्ही सोडवायचे असतात. पण आज जिल्हा प्रशासन तालुका प्रशासन आम्हाला सांगते की वित्त आयोगातून हे काम करा, सोळाव्या वित्त आयोगातून ते करा, पंधराव्यातून ते करा, एम आर जीचे कामं मागू नका, जे कामं गोटे झालेत त्याचे पैसे मागू नका, झिरो बजेट केलं आहे. आता सिंचन विहिरीचे पैसे निघत नाहीत, रस्त्याचे किती सरपंचांनी मस्टर आणून दिलेले आहेत, अकुशलचे सुद्धा पैसे निघाले नाहीत, कुशलचे तर विषय तिकडेच झालं. अशा शेकडो समस्याच्या बाबतीमध्ये सगळ्या सरपंचांनी इथं येऊन निवेदन दिली. मोठ्या प्रमाणात म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळं हे शासन आम्हाला एवढं अडचणीत आणतंय की बहिणीवाला खुश करून सगळ्या सरपंचाला आणि गावातील गोरगरीब जनतेला वेठीस धरण्याचं काम करतंय. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही निवेदन दिलं. जर हे प्रशासन गांड्याच्या केतडीसारखं जर कातडीसारखं प्रशासन जर जागं नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करणार आहोत. ह्या पद्धतीचं आम्ही सगळ्या सरपंचांनी शिवसाहेबांना निवेदन दिलेलं आहे. विचार केला तर एक एका एकशे आठ गाव आहेत लातूर तालुक्यातले, रेणापूर तालुक्यातले शंभर गाव आहेत. अशा प्रत्येक गावामध्ये गाईचे गोटे असतील, सिंचन विहिरीचे बिलं असतील आणि रस्त्याचे प्रश्न असतील, करोडो रुपये अडकलेले आहेत आणि कोट्यवधी रुपयाचे जे जलजीवनचे काम आहे ते पेंडिंग पडलेले आहेत. गुत्तेदार आम्हाला बोलत नाहीत. जर एखाद्या सरपंचानं सांगितलं की तुम्ही काम करा, उलट तोच गुत्तेदार आम्हाला अरे भाषा करतो, धमकी देतो, तुला सरपंच म्हणून राहायचं का नाही, इथपर्यंत गुत्तेदाराचे अरे आलेले. कारण का की त्या जलजीवनमध्ये सरपंचाला कुठलाच अधिकार नाही. आम्ही जागा द्यायच्या, आम्ही ग्रामसभा घ्यायच्या, आम्ही जोडे खायचे ग्रामस्थाचे आणि आम्हाला तिथं नाममात्र सही केलेला आहे. सगळे अधिकार जिल्हा परिषद, कार्यकारी अभियंता आणि गुत्तेदाराच्या हातात असल्यामुळं सरपंच पोत्र्यासारखी अवस्था झालेली आहे. त्याची आम्ही इथं व्यवस्था मांडली आणि कुठल्याच गावात जलजीवनचं पाणी आणखीन पोहोचलेलं नाही ही पण व्यथा आम्ही तिथं मांडली.
Thanks for watching Ekmat Digital.